बाप आयुष्यभर कष्ट आणि मेहनत करून आपलं कुटुंब चालवतो, आपल्या मुलांना योग्य ते शिकून मोठं करतो आणि त्यांच्या पायावर उभं करतो. तोच बाप जेव्हा मृत्यूपूर्वी आपली सगळी इस्टेट दुसऱ्याच कोणाच्या तरी परक्याच्या नावावर करतो, तेव्हा एका छोट्याशा गावातल्या सर्वसाधारण शेतकऱ्याच्या घरी एका बाळाचा जन्म झाला. त्याचं नाव हरीश ठेवण्यात आलं. ते गाव अगदी छोटंसं होतं. तिथली कौलारू घरं, साधी माणसं होती जी रोज शेतात काम करायची. त्या शांत गावात रोज सकाळी सूर्य उगवताच शेतकरी शेतात कामाला जायचे. मंदिरात घंटेचा आवाज यायचा, तसेच बैलांच्या घुंगराच्या आवाजाने दिवसाची सुरुवात व्हायची. त्या काळी माणसं एकमेकांना ओळखायची. नाती फक्त नावालाच नव्हती, तर ती माणसं टिकवून होती. हरीशचा जन्म एका सामान्य कुटुंबात झाला होता. त्याच्या वडिलांचं नाव तुकाराम. तुकारामला सगळं गाव ओळखत होतं. ते शेतकरी तर होतेच, शिवाय गावातले पंच देखील होते. त्यामुळे गावातले सगळेजण त्यांचा सल्ला घेत असत. त्यांच्या आईचं नाव मंगल. मंगलताई एक साधी आणि देवाधर्मावर विश्वास ठेवणारी बाई होती. ती रोज सकाळी पोथी वाचायची आणि आपल्या कुटुंबासाठी सुखासाठी उपवास करायची. हरीशचं लहानपण त्याच्या कुटुंबासोबत अगदी मजेत गेलं, पण हे सुख फार काळ टिकलं नाही. हरीश आठ वर्षाचा असतानाच त्याच्या आईचं निधन झालं. ती गेल्याने हरीशला चांगलाच धक्का बसला होता. आई गेल्यामुळे त्याच्या आयुष्यात खूप मोठा बदल झाला. वडील एकटेच होते, शेती होती आणि घर चालवण्याची जबाबदारी पण होती. हळूहळू लहानपणातच मग त्याला त्याच्या वडिलांना शेताच्या कामात मदत करायला लागत होती. उन्हाळ्याच्या सुट्टीत जेव्हा त्याच्या गावातली बाकीची मुलं नदीवर मजा करायची, आंब्याच्या झाडाखाली निवांत आराम करायची, तेव्हा हरीश मात्र त्याच्या वडिलांसोबत शेतात काम करत असायचा. मातीने आणि घामाने भिजलेले अंग हेच काय ते त्याचं बालपण होतं. पावसाळ्यात सगळी मुलं ओढ्याला, नदीला, नाल्याला जायची, पण हरीश मात्र त्याचवेळी वडिलांसोबत शेतात जाऊन पाण्याची व्यवस्था करायचा. हळूहळू त्याला या गोष्टीची जाणीव झाली की आयुष्य हे काही साधं सोपं नसतं. प्रत्येक सुखाच्या मागे त्याग आहे याची त्याला जाणीव झाली. त्यांची परिस्थिती गरीब होती, पण त्याच्या वडिलांना वाटायचं की हरीशने शिकावं, शिकून मोठं व्हावं. ते नेहमी त्याला सांगायचे की शेतातलं ज्ञान तुला शेतीतून मिळेल, पण जीवनाचं खरं ज्ञान तुला पुस्तकातून मिळेल. हरीश गावातल्या शाळेत जाऊ लागला, पण त्याला त्या पुस्तकांपेक्षा खऱ्या जीवनातून खूप काही शिकायला मिळत होतं. हरीश पंधरा वर्षाचा झाला आणि अचानक त्याचे वडील त्याला सोडून देवाघरी गेले. हरीशच्या आयुष्यातली ही सगळ्यात मोठी दुर्दैवी घटना होती. आता तो पूर्णपणे एकटा पडला होता. शेती होती, घर होतं, पण आश्रय नव्हता. गावातल्या लोकांनी त्याला जमेल ती मदत केली, पण नंतर हळूहळू ते पण आपापल्या जीवनात व्यस्त झाले. हरीशला आता सगळं काही स्वतःचं स्वतः करावं लागणार होतं. खडतर आयुष्याने त्याला वेळेआधीच मोठं बनवलं होतं. त्याने खूप कष्टाने संपूर्ण गावात स्वतःची अशी एक वेगळीच ओळख बनवली. सगळेजण त्याला इमानदार, कष्टाळू आणि मेहनती म्हणून ओळखू लागले.
सगळेजण म्हणत की हरीश जरी लहान असला तरी खूप हिमती आहे. त्याच्या या चांगल्या गुणामुळेच त्याच्या शेजारच्यांनी त्याच्यासाठी एक चांगलं स्थळ बघून त्याचं लग्न करून दिलं. हरीशची बायको कवितासुद्धा एका शेतकऱ्याची मुलगी होती. ती पण खूप कष्टाळू आणि समजूतदार मुलगी होती. तिलाही चांगलंच माहीत होतं की हरीशने संपूर्ण आयुष्यात फक्त आणि फक्त कष्टच केले आणि तो इमानदारीने इथपर्यंत पोहोचला आहे. लग्न झाल्यावर घरची सगळी जबाबदारी कविताने स्वतःच्या अंगावर घेतली. सकाळी लवकर देवपूजा, घराची साफसफाई, मग हरीशसाठी जेवण बनवणे आणि घरातील लहान सहान सगळी कामं ती करू लागली. वेळ अशीच हळूहळू पुढे सरकली आणि काही वर्षातच हरीशच्या घरी दोन मुलांचा जन्म झाला. मुलांच्या जन्मानंतर हरीशला खूप आनंद झाला. त्याला वाटलं की आता माझ्या आयुष्यात सार्थक झालं. पण आयुष्य हे कधी एकसारखं नसतं. जसजशी मुलं मोठी होऊ लागली तसतसा घराचा खर्च देखील वाढू लागला. हरीशचे सगळे कष्ट आता त्याच्या मुलांना मोठं करण्यात लागत होते. त्याला कायम वाटायचं की त्याची मुलं ही एका साध्या शेतकऱ्याची मुलं बनून राहू नयेत. त्यांनी शहरात जाऊन शिकून सवरून मोठं कोणीतरी बनावं. हळूहळू त्याने जास्त मेहनत करायला सुरुवात केली. त्याने जास्त कष्ट करून शेती केली आणि जास्त पीक काढून तो ते बाजारात जास्त किमतीत विकू लागला. त्याची बायको कविता पण त्याला मदत करू लागली. वेळ पडली तर ती घरातली कामं करून शेतात पण नवऱ्याला मदत करू लागली. दोघा नवरा बायकोंनी दिवसरात्र कष्ट करून स्वतःची आर्थिक स्थिती सुधारली. त्यानंतर मुलं थोडी मोठी झाली आणि त्यांना शहरात शिक्षणासाठी पाठवण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय हरीशसाठी काही सोपा नव्हता, पण त्याला वाटत होतं की त्याची मुलं गावात राहून काही बनू शकणार नाहीत. त्यामुळे त्याने शहरात जाऊन शिकून मोठं व्हावं, कारण जी परिस्थिती मी भोगली ती त्यांच्या वाट्याला येऊ नये. हरीशची दोन्ही मुलं शहरात गेली. काही वर्षातच शिकून मोठी झाली आणि मोठमोठ्या हुद्द्यावर कामाला लागली. हरीश आणि त्याची बायको खूप आनंदात होते की आता इथून पुढे शेतात काम करायला लागणार नाही, कष्ट उपसायला लागणार नाहीत. आता पुढचं आयुष्य आरामात जगू. काही वर्षांनी दोघा मुलांची लग्न झाली आणि ते शहरात आपापल्या बायकांना घेऊन शहरात गेले. काही दिवस तर ते दोघे आधीमध्ये येऊन वेळ काढून गावी येत असायचे आणि आपल्या आईवडिलांसोबत वेळ घालवायचे. पण नंतर नंतर हळूहळू शहरातल्या वातावरणाने त्यांचं मन बदललं. थोरला मुलगा जो आधी आईबापाचं सगळं ऐकायचा तो आता शहरात व्यस्त राहू लागला. फोनवर तो कमीच बोलत होता आणि प्रत्येक वेळी काहीतरी नवीन नवीन बहाणा असायचा. बाबा, ऑफिसमध्ये खूप काम आहे. आई, कामातून वेळच मिळत नाही. धाकटाने पण थोरल्याचे बघून त्याचेच गुण उचलले. हे सगळं बघून हरीश आणि कविता दुःखी झाले. पण मुलांना पण आपली कर्तव्य आहेत, त्यांचा पण त्या संसार आहे असा विचार करून ते आपापल्या मनाची समजूत घालायचे.
एकदा कविता अचानक आजारी पडली. ही नेहमीसारखी कमजोर असेल असं समजून त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. पण लागोपाठ दोन तीन दिवस ताप आणि आजारपण राहिल्यामुळे हरीश काळजीत पडला. डॉक्टरांना दाखवल्यानंतर त्यांनी सांगितलं की लवकरात लवकर कविताला शहरातल्या मोठ्या दवाखान्यात शिफ्ट करावं लागेल. हरीशने लगेच त्याच्या दोन्ही मुलाला फोन करून सांगितलं की तुमची आई खूप आजारी आहे, लवकरात लवकर या. थोरला मुलगा म्हणाला, माझ्या ऑफिसमध्ये खूप काम आहे, मला दोन तीन दिवस तरी येता येणार नाही. धाकट्याने पण तसंच काहीतरी सांगितलं. आज पहिल्यांदा हरीशला जाणवलं की त्याची मुलं त्याची राहिली नाहीत. त्यांनी स्वतः कविताला घेतलं आणि स्वतः दवाखान्यात गेले, तिचा इलाज केला आणि स्वतः एकट्याने सगळं केलं. पण एवढं करून देखील काही दिवसातच नंतर त्यांची बायको कविता त्यांना कायमचं सोडून देवाघरी गेली. आता हरीश पूर्णपणे एकाकी पडला होता. कविताच्या जाण्याने जणू हरीशचं संपूर्ण आयुष्यच कोलमडून गेलं होतं. त्याला वाटलं की आता त्याची मुलं त्याला साथ देतील, त्याचा सांभाळ करतील, पण असं काहीच घडलं नाही. दोन्ही मुलं आईच्या अंत्यविधीसाठी आली, पण तेरावा झाल्यावर लगेच माघारी शहरात गेली. दोघांपैकी कुणीही आपल्या वडिलांना सोबत नेण्याबद्दल विचार देखील केला नाही. ते गेले शहरात जाऊन आपापल्या आयुष्यात व्यस्त झाले. अधूनमधून ते वडिलांना फोन करायचे, पण गावी यायचं पूर्णपणे बंद केलं होतं. हरीश एकटाच त्या घरात राहत होता. तो शेतात जात होता, देवळात जात होता आणि संध्याकाळी पुन्हा घरी यायचा. त्याने मुलांना बोलवण्याची खूप खटपट केली, पण उत्तर एकच होतं, वेळ नाही, खूप काम आहेत. हळूहळू त्याला कळून चुकलं की आता तो मुलांसाठी फक्त एक ओझं बनून राहिला आहे. कविताच्या गेल्यानंतर त्याच्या आयुष्यात फक्त भयान शांतता पसरली होती. त्या घरात आता काहीच हालचाल नव्हती की हसण्या खेळण्याचा आवाज नव्हता. त्या घरात आता कुणीही येत जात नव्हतं. रोज सकाळी हरीश देवळात जाऊन बसायचा. त्याच्या मनात आता अजिबात उत्साह नव्हता. एक दिवस असाच हरीश देवळात बसला असताना त्याला रस्त्याच्या कडेला एक मुलगा बसलेला दिसला. तो मुलगा खूप अशक्त दिसत होता. त्याच्या अंगावरचे कपडे फाटके आणि घाण झाले होते. त्याच्याकडे बघून असं वाटत होतं की तो बऱ्याच दिवसांपासून उपाशी आहे. हरीश त्याच्याजवळ गेला आणि त्याने त्याला विचारलं, तू कोण आहेस आणि इथे या अवस्थेत का बसला आहेस? तो मुलगा हळू आवाजात म्हणाला, माझं नाव मोहन, मला आई वडील नाहीत, मी अनाथ आहे. हे ऐकताच हरीशच्या मनाला पाझर फुटला. त्याला त्याचं लहानपण आठवलं, जेव्हा तो एकटाच राहिला होता. हरीश मोहनला म्हणाला, तू माझ्यासोबत माझ्या घरी चल, तुला भूक पण लागली आहे, तुला जेवण पण देतो. असं बोलून त्याने त्याला घरी नेलं, त्याला जेवण दिलं. आज बऱ्याच दिवसांनी त्या घरात बाहेरचं कोणीतरी आलं होतं. हळूहळू मोहन तिथेच राहू लागला. तो हरीशला प्रत्येक कामात मदत करायला लागला. तसेच घरातली आणि शेतीतली लहान सहान कामं करायचा.
त्यासोबतच तो हरीशची काळजी घ्यायचा. हरीशला आता कुठे असं वाटू लागलं की त्याची काळजी घेणारं या जगात कुणीतरी आहे. गावातले सगळेजण विचारू लागले की हा मुलगा कोण आहे, त्याला तुम्ही दत्तक घेतलंय का? त्यावर तो म्हणायचा की असं काही नाही, पण जेव्हा आपली माणसं साथ सोडतात तेव्हा परकीच कामी येतात. जेव्हा ही गोष्ट त्याच्या दोन्ही मुलांना समजली की आपल्या वडिलांनी एका अनाथ मुलाला घरात ठेवून घेतलंय, तेव्हा मात्र त्या दोघांची तळपायाची आग मस्तकात गेली. थोरल्या मुलाने लगेच वडिलांना फोन लावला आणि म्हणाला की हे काय बाबा, असं कोणी परक्या अनोळखी मुलाला आपल्या घरात ठेवतं का? हरीशने त्याला उत्तर दिलं की जेव्हा आपलीच माणसं साथ सोडतात तेव्हा अशा अनोळखी माणसं साथ देतात. हे ऐकून थोरला मुलगा काही बोलला नाही, मात्र त्याची बायको लगेच म्हणाली, पण बाबा समाज काय म्हणेल, सगळेजण नावं ठेवतील. हरीशने दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, समाजाने जेव्हा मला एकट्याला सोडलं तेव्हा कुणी विचार नाही केला की मी एकटा कसा जगणार, मग आता मी समाजाची पर्वा का करू? आता मात्र मुलांना खूपच राग यायला लागला. आता ते दोन्ही मुलं वडिलांच्या इस्टेटीबद्दल काळजी करू लागले. काही महिन्यांनी दोन्ही मुलं गावी आली, पण ते काही वडिलांसाठी आले नव्हते, तर त्यांच्या वडिलांच्या इस्टेटीवर दावा करण्यासाठी आले होते. मुलगा म्हणाला, बाबा आता तुम्ही म्हातारे झालाय, तुमचं वय झालंय, आता तुम्ही तुमची सगळी जबाबदारी आमच्यावर सोपवा. हे घर, ही शेती आता आम्ही सांभाळू. हरीशने ओळखलं की त्याची मुलं आता फक्त प्रॉपर्टीसाठी आले आहेत. तो म्हणाला, तुम्ही माझी सेवा कराल का? मुलं टाळत म्हणाली, पण आम्ही तर शहरात राहतो, तरी पण जेव्हा गरज लागेल तेव्हा आम्ही येऊ. हरीश त्यांना म्हणाला, मला माझ्या प्रॉपर्टीची राखण करणाऱ्या नकोत, मला माझी मुलं पाहिजेत. त्यानंतर मात्र त्यांनी खूप मोठा निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी त्यांनी पंच बोलावले आणि सांगितलं की माझ्या प्रॉपर्टीचे वारस माझी मुलं नसून तोच असेल ज्याने मला साथ दिली. सगळ्या गावात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. ही बातमी त्यांच्या मुलांना समजताच ते दोघेही रागाने लाल झाले. ते म्हणाले, बाबा तुम्ही आम्हाला प्रॉपर्टीतून बेदखल करताय का? हरीश म्हणाला, नाही, उलट तुम्ही स्वतःच मला तुमच्या आयुष्यातून बेदखल केलं आहे. आता हरीश एकटा नव्हता, मोहन त्याच्यासोबत होता. त्याने हा निर्णय जाहीर केला की त्याची सगळी प्रॉपर्टी त्याच्या मुलांची नसून ती मोहनची आहे. ही गोष्ट सगळ्या गावात पसरली. सगळेजण त्यावर वेगवेगळे तर्कवितर्क करू लागले. गावात सगळीकडे चर्चा सुरू झाली.
काहींनी याला पाठिंबा दिला तर काही जण म्हणाले की म्हातारपणी हा वेडा झालाय, आपल्याच मुलांना प्रॉपर्टीमधून बेदखल केलंय. पण हरीश आता जगाची, समाजाची पर्वा करत नव्हता. त्यांच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं सत्य हेच होतं की ज्यांना त्याने रक्ताचं पाणी करून लहानाचं मोठं केलं होतं तेच त्यांना सोडून गेले होते. त्याची दोन्ही मुलं आता विचारात पडली होती की हा म्हातारा आता आपली सगळी प्रॉपर्टी त्या भिकारड्या मुलाच्या नावावर करणार, आपल्याला काहीतरी करावं लागणार. धाकट्यांनी सल्ला दिला की आपण कोर्टात जाऊया आणि कोर्टात त्याला खेचूया. मग दोघांनी आपल्या वडिलांना अद्दल घडवण्यासाठी एका वकिलाची भेट घेतली. सगळी कागदपत्र बघितल्यावर वकिलांनी त्यांना सांगितलं की कायद्याने तुमचे वडील त्यांना वाटेल त्याच्या नावावर त्याची प्रॉपर्टी करू शकतात, पण यातून एक मार्ग आहे. तुम्हाला हे सिद्ध करावे लागेल की त्याची मनस्थिती चांगली नाही, तरच तुम्हाला ही प्रॉपर्टी मिळू शकेल. मुलं म्हणाली, हो आता बाबा म्हातारे झालेत, त्यांचं वय झालंय, त्यामुळे त्यांना चांगलं वाईट समजत नाही. पण कोर्ट कचेरीत बातमी सगळ्या गावात पसरली आणि गावकऱ्यांनी सुद्धा हरीशची बाजू घेतली. एक जण म्हणाला की जेव्हा वडिलांची सेवा करायची होती तेव्हा हे दोघं शहरात जाऊन बसले आणि आता प्रॉपर्टी घ्यायची वेळ आली तसे लगेच आले. असली मुलं असण्यापेक्षा नसलेली बरी. सगळेजण आता हळूहळू हरीशच्या बाजूने बोलू लागले. ही वेळ मोहनसाठी परीक्षेची होती. हरीशला ही भीती सतावत होती की जर पुढे भविष्यात मोहनसुद्धा माझ्या मुलांसारखा मतलबी निघाला तर? पण मोहननेही सिद्ध केलं होतं की त्याला या प्रॉपर्टीपेक्षा हरीश जास्त प्रिय होता. तो हरीशची खूप काळजी घ्यायचा. सकाळी उठल्यावर त्याला औषध द्यायचा, जेवण बनवायचा, शेतात जाऊन शेतीची कामं करायचा. तसेच प्रत्येक वेळी तो हरीशसोबत असायचा. हरीशला कायम वाटायचं की देवाने मोहनच्या रूपात त्याला चांगला मुलगा दिला आहे. वेळ अशीच पुढे पुढे सरकत गेली. हरीश आता खूप म्हातारा झाला होता. एकदा अचानक तो आजारी पडला. डॉक्टरांना बोलावल्यावर त्यांनी सांगितलं की आता हे जास्त दिवस जगणार नाहीत. ही बातमी त्याच्या मुलांना समजताच ते धावत गावी आले, पण ते येईपर्यंत खूप वेळ झाला होता. हरीश कायमचा सगळ्यांना सोडून देवाघरी गेला होता. मोहन त्याच्याजवळ बसला होता. अंतिम संस्कार झाल्यावर त्यांचा प्रॉपर्टीनामा वाचण्यात आला, ज्यात लिहिलं होतं की माझी सगळी प्रॉपर्टी मोहनच्या नावावर असेल, पण ती पूर्णपणे त्याच्या नावावर नसून त्या संपत्तीचा योग्य वापर करून त्याने त्यातून एक अनाथाश्रम उघडावा की जेणेकरून माझ्यासारखं दुसरं कुणीही एकटं पडू नये. हे ऐकताच सगळ्या गावातल्यांनी जोरजोरात टाळ्या वाजवल्या. जाता जाता हरीशने चांगला संदेश दिला होता की धन दौलतीपेक्षा जास्त प्रेम आणि वडीलधाऱ्यांची सेवा करणं हीच मोठी दौलत आहे. म्हणूनच म्हातारपणी आपल्या आईवडिलांचा सांभाळ करा, त्यांना आश्रय द्या, नाहीतर पुढे पश्चाताप करण्याशिवाय पर्याय नाही.